माझे नाव तनुजा अमोल कांबळे. आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. त्यानिमित्त मी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्या, ही माझी नम्र विनंती. स्वतंत्र भारतात श्वास घ्यायचा व सोडायचा अधिकार ज्या भारतीय संविधानाने तुम्हा आम्हाला मिळवून दिला, त्या संविधान निर्मात्यांना व त्यांच्या विचारांना मनापासून अभिवादन करते. दीनदलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान, दीनदलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते, लिहिले भारतीय संविधान, लिहिले भारतीय संविधान. केला चवदार तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन, केला चवदार तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन. अशा महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करते मी नमन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. कोण होते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा अर्थ बा बाणेदार ते स्वभावाने, बा बारकाईने अभ्यास करणारे, सा साधक ते बौद्ध धर्माचे, हे हेतू ज्याच्या सर्वसामान्याच्या विकासी आणि ब बदल समाजात घडवून आणणारे, आ आनंद सर्वसामान्याच्या विकास जीवनी आणला, बे बेधडक सत्याग्रह केला चवदार तळ्याचा, ड डगमगले नाही संकट आल्यावर, ड डगमगले नाही संकट आल्यावर, क करते समाज उन्नतीचे, र रचयिते भारतीय संविधान. असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अनेक वर्षे चातुर्वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणाऱ्या समाज बांधवांना खायला भाकरी व प्यायला पाणी मिळणे कठीण होते. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या व्यथा जाणून त्यांच्या अश्रू पुसण्याचे व त्यांना जगण्याचा अधिकार मिळवून देण्याचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. मनुवाद्यांच्या मस्तकात घातलेले घाव म्हणजे आंबेडकर, मनुवाद्यांच्या मस्तकात घातलेले घाव म्हणजे आंबेडकर. होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण, होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण. पुसण्या त्यांच्या अश्रू, देण्या दीनदलितांच्या नवसंजीवन, पुसण्या त्यांच्या अश्रू, देण्या दीनदलितांच्या नवसंजीवन. अवतारला एक महामानव, अवतारला एक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव मध्य प्रदेश महामानवाचा, युगप्रवर्तकाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी 14 एप्रिल 1891 साली झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई. आंबेडकरांना वाचनाचा छंद लागला तो त्यांच्या वडिलांमुळे, रामजीमुळे. तो वाचनाचा छंद संविधान निर्मितीचा आसमंत ठरला. मुळातच अभ्यासाची आवड असलेल्या आंबेडकरांनी BA, MA, Master of Science, Doctor of Science, D.Litt अशा अनेक पदव्या संपादन केल्या. मला माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. मला माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो प्राशन करील तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. जो प्राशन करील तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे मौलिक विचार त्यांनी सांगितले. माणसाने जन्मभर जरी शिकण्याचे मनात आणले तरी आपल्या विद्यासागराच्या कडेला आपल्या गुडघाभर ज्ञानात पार झाले तर जाता येईल, असे त्यांचे मत होते.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा क्रांतिकारी संदेश त्यांनी आपणालाच नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून दिले. बऱ्याच ठिकाणी लोक अस्पृश्यांना पाणवठ्यावर पाणी भरू देत नव्हते व पाणी पिऊ देत नव्हते. त्यापैकी एक महाड येथील चवदार तळे. तेथील स्पृश्य लोक अस्पृश्यांना पाणवठ्यावर पाणी पिण्याचा, पाणी भरण्याचा अधिकार नव्हता. त्यामुळे 20 मार्च 1927 रोजी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. त्यानंतर सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओंजळीने पाणी पिले. त्यानंतर अनुयायांनी चवदार तळ्याचे पाणी पिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे असे मत होते की सर्व दलितांच्या सर्व समस्या मनुस्मृतीमुळे निर्माण झालेल्या आहेत. म्हणून 25 डिसेंबर 1927 रोजी मनुस्मृती या ग्रंथाचे दहन केले. त्यानंतर संविधान लिहिण्याचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. म्हणून संविधानाचा प्रत्येक अध्याय म्हणजे आंबेडकर, म्हणून संविधानाचा प्रत्येक अध्याय म्हणजे आंबेडकर, अशा या महामानवाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे 6 डिसेंबर 1956 रोजी महापरिनिर्वाण झाले. महापरिनिर्वाण झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन आपणा सर्वांसाठी खूपच प्रेरणादायी होते. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वादळातून समोर उभं राहावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वादळातून समोर उभं राहावं कसं आणि शिक्षणातून स्वप्न साकारावं कसं, असे आंबेडकर स्वतःच्या कृतीतून आपणालाच नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून देत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुन्हा एकदा त्रिवार अभिवादन करून मी माझ्या भाषणाचा शेवट करते. जय भीम.
अतिशय सुंदर असं.